प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथे एक डॅम झालेला आहे. बबनराव पाचपुते आदिवासी विकास मंत्री होते. आदिवासींचा काही गंध नव्हता, परंतु मंत्री साहेबांनी त्यांना केलं होतं. त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि आदिवासींचा भरपूर पैसा खाल्लेला आहे. परंतु या इथे जे आमचं तलाव झालेला आहे या ठिकाणी डगेवाडी, तेरुंगण, निगजाळे, मतारबाचीवाडी आणि गोठेवाडी हे क्षेत्र पूर्ण ओलिताखाली येतं आणि त्या ओलिता खाली येण्यासाठी हा बंधारा वगैरे झाला होता. परंतु बंधारा वगैरे पूर्ण सर्व वगैरे झाला होता, परंतु मध्यंतरी ज्यांना भाग्यविधाते म्हणले त्यांनी ते खो घातलेले, आम्ही असं जाहीर सांगतो. आणि ते पाणी भीमाशंकरला ज्या ठिकाणी डोंगर आहे तिथं उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऑलरेडी भीमाशंकरला आम्ही पाणी आमचं तेरुंगणच्या पाझर तलावाचं दिलेलं आहे. तर हे जे पाणी आहे हे शेतीसाठीच्या जवळजवळ 600 एकर शेती इथं ओलिताखाली येऊ शकते. तसंच जे डिंबे धरणाचं 78 साली पवार साहेबांनी उद्घाटन केलं आणि जो 10% पाणी साठा आहे तो आदिवासी भागाला मिळाला असं जे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु या राज्यकर्त्यांनी कधी आदिवासींना वर येऊन दिला आहे, फक्त मताचा जोगावा मागून त्यांचे जे 4-6 चेले आहेत त्यांना हाताशी धरून आजपर्यंत हा प्रश्न आमचा भिजत ठेवलेला आहे. तर ते सुद्धा तर सातारा जिल्ह्यामध्ये मी ऐकून साहेब जे प्रकल्प 3 डोंगर चढून पाणी नेलेले आहे आणि इथं तर जांभोरीवरून तरी अखंड जो आदिवासी पट्टा आहे त्या पाण्याचा प्रश्न. आता नानावडे तिरपाडे तर पियाला पाणी सर नसतं, आडिवऱ्याला लग्न असं शेजारी धरण आहे त्याचं पाणी पियाला मिळत नाही, इतकी दयनीय अवस्था आहे. तर या प्रश्नामध्ये सुद्धा आता मध्यंतरी आदिवासी जागतिक दिन झाला, 9 तारखेला आपण आला होता, त्या ठिकाणी तालुक्याचे सहकार मंत्री सुद्धा आले होते. आता ते म्हणायला लागले आले की काय प्रश्न राहिले असेल आपण विचारांना सोडू, कारण त्यांना वाटलेले आदिवासी पेटलेले, आदिवासीला आता कळून चुकलेले की आपण ही खोटी आश्वासन देतात आणि जनतेची दिशाभूल करतात. 35 वर्षे त्यांनी हे केलं नाही आणि आता त्यांना कमलजा माता परवा त्या मंचाच्या सभेमध्ये आठवले. तर हे न करता आपण हे सर्व कामं करावी. त्याचप्रमाणे आदिवासींचा जो जीवन मरणाचा प्रश्न हिरडा, तर जो हिरड्याचं हे आहे ते फळ झाड म्हणून तर सातबाऱ्याला लागावं याच्यासाठी आता किसान सभा 4 तारखेला आंदोलन करणारच आहे. पण आमची सुद्धा सगळ्या आदिवासी भागांची खेड, जुन्नर, आंबेगाव तालुक्यातील जो आदिवासी पट्टा आहे या ठिकाणी फक्त उत्पन्नाचं साधन हिरडा हा आहे. हिरडा हा दोकळा हिरडा आणि बाळ हिरडा. तर बाळ हिरड्यामध्ये जो हिरडा नंतर राहतो तो पावसामध्ये जून जुलै आता आपण पाऊस पाहिला राहिलेली फळं सगळी पडून जातात. तर फळझाडं जर हे लागलं तर त्याला आम्हाला जसं केळीला, आंब्याला, द्राक्षाला, सीताफळाला जशी नुकसान मिळते, संत्र्याला तशी आम्हाला मिळत. तर हे सुद्धा काम तुम्ही आदिवासीसाठी करावं एवढं या ठिकाणी बोलतो त्या. आणि माझं हे 2 शब्द संपवतो. भावनेच्या भरामध्ये आता जर बोलला असेल तर सर्वांनी क्षमा करा.